नमस्कार मित्रांनो, फेसबुकवरून पैसे कसे कमावेत या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि गुड न्यूज आहे. फेसबुक इथून पुढे तुम्हाला एक नवीन टूल देत आहे. ते टूल आहे Content Monetization. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या Content Monetization टूलच्या अंदर तुम्हाला आत्ताचे जे आपले टूल्स आहेत, इनस्ट्रीम ॲड असेल, ॲड्स ऑन रील असेल, बोनसेस असतील, लाईव्ह ॲड्स असतील, हे सगळे टूल्स ह्या एकाच टूलमध्ये Content Monetization ह्याच टूलच्या अंडरमध्ये तुम्हाला ते सगळे देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की सद्यस्थितीला इनस्ट्रीम ॲडसाठी जर तुम्ही क्रायटेरिया पूर्ण करून अप्लाय करण्याचा जर विचार करत असाल तर ते ॲप्लिकेशन्स आत्ता चार ऑक्टोबरपासून फेसबुकनं ॲक्सेप्ट करायचं बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही काम करत राहा ओरिजिनल कंटेंटवरती. आणि मी तुम्हाला एक कमेंटमध्ये एक लिंक देतोय की ह्या मॉनिटायझेशनचा जो कंटेंट आहे ह्याच्यामध्ये हे इन्व्हाइट बेसवरती आहे, म्हणजे इन्व्हाइट ओनली, ह्याच्यासाठी अजून कोणताही क्रायटेरिया वगैरे त्यांनी काही दिलेलं नाही आहे. तर त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून तुम्ही I am इंटरेस्टेडला क्लिक करा. जर त्यांच्या टीमने रिव्ह्यू केलं आणि त्या रिव्ह्यूमध्ये जर तुमचं हे पेज असेल, प्रोफाईल असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर फिट होत असतील तर त्या फिट झाल्यानंतर तुम्हाला त्या कंटेंटच्या मॉनिटायझेशनसाठी तुम्हाला ते ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट करणार आहे. आणि हे बीटा व्हर्जनमध्ये आहे, म्हणजे अजून याच्यावरती टेस्टिंग सुरू आहे, हे फुल फ्लेज लॉन्च केलेलं नाही. आणि ह्या बीटा व्हर्जनमध्ये जे काही क्युरीज येत असतील किंवा त्याच्यामध्ये काय अडचणी असतील तर त्या सॉर्ट करायची काम त्यांची टीम करत असते. त्याच्यामुळे हा इन्व्हाइट ओनली आहे प्रोग्राम आणि हा दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. त्याची डेट वगैरे तशी काही सांगितलेली नाही. तुम्ही लेफ्ट इथं जर एक नोटिफिकेशन बघत असाल, हे राईट साईडला इथं जे समोर दिसतंय तुम्हाला, ह्या नोटिफिकेशनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी जे बोललोय ह्या मेन्शन केलेल्या आहेत. तुम्ही त्या व्यवस्थितपणे रीड करा आणि त्या अकॉर्डिंग तुम्ही प्लॅन करा. बाकी नवीन स्टेपसाठी आपण तुम्हाला वारंवार गाईड करत राहणारच आहोत. आत्ता सद्यस्थितीला जे काही तुमच्या पेजवरती क्युरी असतील, काय असेल तर तुम्ही मला डी एम करून सांगू शकताय किंवा कमेंटमध्ये सांगू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं पेज Shahaji Garande व्हिडिओजला फॉलो करायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन विषय, नवीन माहिती. तोपर्यंत जय महाराष्ट्र.